देवराजा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा आपला चर्चेचा विषय आहे की भग्न किंवा खंडित मूर्तीची पूजा अर्चना उपासना का करू नये. खूपदा घरामध्ये, देवघरामध्ये किंवा मंदिरांमध्ये स्थापन केलेल्या मूर्ती खंडित होतात किंवा भग्न होतात. प्रकृतीद्वारे दिलेला हा संकेत असतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याबरोबर काही वाईट घटना घडणार आहे. येणाऱ्या संकटाचा हा पूर्वाभास किंवा पूर्वसूचना आहे. हा ईश्वरी संकेत असतो. याचा नीट विचार करून पुढचा निर्णय करावा लागतो. मूर्तीपूजेचे विधान नीट समजून मग निर्णय करावा लागतो. येणाऱ्या मोठ्या नुकसानाची ही पूर्वसूचना असते. खूपदा देवघरामध्ये किंवा मंदिरांमध्ये देखील आग लागते. यामागचे कारण काय आहे ह्याची चर्चा आज आपण करणार आहोत. सर्वप्रथम खंडित मूर्तीचे विसर्जन करावे. खंडित मूर्तीची पूजा मोठे विघ्न आणते. त्या मूर्ती घरामध्ये अजिबात ठेवू नये. खंडित मूर्ती जर घरामध्ये ठेवल्या तर त्या नकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतात, म्हणून त्या मूर्ती विसर्जित करून टाकाव्या आणि त्या जागी त्याच देवतेची नवीन मूर्ती आणून शुभ मुहूर्तावर घराच्या ईशान कोणामध्ये त्या मूर्तीची चल प्राणप्रतिष्ठा करावी. खंडित मूर्तीची पूजा अर्चना करणाऱ्या व्यक्तीच्या डोक्यावर परिणाम होण्याची शक्यता असते, त्यामुळे खंडित मूर्ती ताबडतोब पाण्यामध्ये विसर्जित करावी. खंडित मूर्ती घरामध्ये असेल तर घराचे वातावरण ती पूर्ण बिघडवून टाकते. ही मूर्ती खूपदा येणारे संकट स्वतःवरती घेते, त्यामुळे देखील मूर्त्या खंडित होतात. अचानक मूर्तीचे भंग होणे म्हणजे भयंकर संकट येण्याची पूर्वसूचना असते. त्या संकटाचा काही अंश मूर्तीमध्ये बसलेली देवता स्वतःवरती घेते आणि त्यामुळे मूर्ती अचानक खंडित होते. अशा खंडित मूर्तीची पूजा जी व्यक्ती करते ती सतत बेचैन राहते आणि खूपदा मानसिक संतुलन गमावून आजारीसुद्धा पडते. त्यामुळे खंडित मूर्ती, भग्न मूर्ती ताबडतोब विसर्जित करावी. या पाठीमागचं शास्त्रीय कारण असं आहे की नित्यनियमाने ज्या देवमूर्तींची पूजा अर्चना केली जाते त्या मूर्तीमध्ये ईश्वरी अंश, ईश्वरी शक्तीचा अंश हा येतोच येतो. त्यामुळे जर मोठं संकट येणार असेल तर मूर्तीमध्ये बसलेला देवाचा अंश किंवा दैवी शक्तीचा अंश त्या संकटाचा काही भाग स्वतःवरती घेतो, म्हणून ती मूर्ती भंग पावते. मात्र भंग पावलेली मूर्ती ती दैवी अंश किंवा देवाची शक्ती त्या मूर्तीला सोडून निघून जाते. त्यामुळे त्या रिकाम्या मूर्तीची पूजा अर्चना कधीही करू नये. भग्न अवयव मूर्तीमध्ये ईश्वरी अंश कधीही राहत नाही. आपल्यावर येणाऱ्या संकटाचा काही भाग त्या मूर्तीमध्ये स्थापित असलेल्या दैवी शक्तीने स्वतःवरती खेचून घेतला आणि त्याचा परिणाम म्हणून मूर्ती भंग पावते. मात्र त्या नकारात्मक ऊर्जेचा म्हणजे येणाऱ्या संकटाचा काही भाग स्वतःकडे आकर्षित करून घेतल्यानंतर, मूर्ती भग्न पावल्यानंतर ती देवता मूर्तीमधनं उठून चालली जाते. हा संकेतच असतो की दैवी अंश जो त्या मूर्तीमध्ये होता तो आता मूर्तीमधनं उठून गेलेला आहे.
त्यामुळे त्या रिकाम्या भग्नावयव मूर्तीची पूजा अर्चना कधीही करू नये. अशा भग्न रिकाम्या मूर्तीमध्ये नकारात्मक ऊर्जा येऊन बसण्याची शक्यता असते. त्या मूर्तीमध्ये भूत प्रेत पिशाच येऊन बसण्याची शक्यता फार असते. म्हणून अशा भग्नावयव मूर्ती ज्या आहे त्या ताबडतोब विसर्जित करून टाकाव्या आणि योग्य व्यक्तीचा सल्ला ताबडतोब घ्यावा. योग्य विद्वान व्यक्तीचा, साधक साधू पुरुषाचा किंवा विद्वान अशा ज्योतिषाचा सल्ला नक्की घ्यावा आणि ताबडतोब उपाययोजना करावी. आपल्या घरामध्ये जर अशा घटना घडल्या असतील, आपल्या घरामधली मूर्ती जर भग्न पावलेली असेल तर ती ताबडतोब विसर्जित करा. त्याचं पुढे काय करायचं आहे, म्हणजे कुठला उपाय करायचा आहे, ह्याची नीट व्यवस्थित उपदेश जो आहे तो देवराधा ट्रस्टतर्फे आपल्याला करवून देण्यात येईल. आपण आमच्याशी संपर्क करू शकता. मात्र ती मूर्ती, भग्न मूर्ती विसर्जित केल्यानंतर त्या जागी नवीन मूर्ती आणून तिची योग्य मुहूर्तावरती विधीपूर्वक स्थापना करावी. आपल्या आसपास वाहतं पाणी जर नसेल तर जवळपासच्या एखाद्या मंदिरामध्ये ती भग्न मूर्ती नेऊन ठेवू शकता. मंदिरामध्ये ठेवण्यासारखी सोय नसेल तर आसपासच्या एखाद्या पिंपळ वृक्षाखाली ती मूर्ती ठेवून देऊ शकता. घरामध्ये जर फो खराब झालेले फोटो असतील, तसबिरी असतील तर त्यांचंही असंच करावं. एक तर त्या विसर्जित कराव्या किंवा आसपासच्या एखाद्या मंदिरामध्ये किंवा पिंपळ वृक्षाच्या खाली जाऊन त्यांना सोडून द्यावं. त्या मूर्ती, तसे फोटो, तशा तसबिरी घरामध्ये अजिबात ठेवू नये. मूर्तीचं भग्न होणं हे मोठ्या संकटाची पूर्वसूचना असते. त्यामुळे आपल्याबरोबर काहीतरी मोठं नुकसान होणार आहे, काहीतरी वाईट घडणार आहे, हे ही गोष्ट अगदी पक्की आहे. असा संकेत जर कोणाला मिळाला तर त्याचं उत्तर असंच आहे की आपल्याबरोबर काहीतरी वाईट घडणार आहे. तर खंडित मूर्तीला ताबडतोब विसर्जित करावं आणि त्या जागी नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा यथायोग्य समयी योग्य मुहूर्तावरती योग्य व्यक्तीकडनं करवून घ्यावी. आपल्याला या विषयाची अजून सखोल माहिती हवी असेल तर देवराधा ट्रस्टतर्फे आपल्याला ही माहिती पुरवल्या जाईल. आपण आम्हाला संकल संपर्क करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, त्याच्यावरती आपण संपर्क करू शकता. लक्षात ठेवा, संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच करावा, फोन करू नये.